काम करण्याची जिद्द आणि कोणत्याही प्रकारे आपण म्हणजे नाही म्हणजे आपण काही जज नसतो, पण आपल्या आपल्या घरात पण आपण न्याय करतो, गल्लीत पण न्याय करतो. आलं का लक्षात? तर ती भूमिका आपल्यामध्ये, ते विचार आपल्यामध्ये पाहिजे. आपण कोणत्या पण फील्डमध्ये आपण काम करू शकतो. राजकारणात म्हणू किंवा आपलं शिक्षण झालेलं आहे तर माणूस जर डॉक्टर पण असला तर त्याचे विचार चांगले पाहिजे. आणि माणसामध्ये विचार करण्याची जी क्षमता आहे, देवाने जे आपल्याला दिलेले आहे विचार आणि अक्कल, याचा माणूस नेहमी उपयोग करत असतो. तर आपले जे विचार आहे ते आपले स्वच्छ पाहिजे, कारण आपण जर चांगले विचार केले तर आपण आपले कामं चांगले करू शकतो. आणि प्रत्येक व्यक्ती जर तुम्ही आपण शिवाजी महाराज आपण बघू किंवा डॉक्टर साहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, जितके पण महान पुरुष या जगात होते आणि जितके पण राजे महाराजा होते किंवा सुफी संत आपण बघतो, जे काही झालेले त्या सर्वांना एक गुरु होता. आपण वाचतो नेहमी का अमुक अमुकचा गुरु हा, अमुक अमुकचा गुरु हा. तर आपल्याला एक चांगला गुरु पण मिळाला पाहिजे, आपण ते शोधायला पाहिजे. आणि चांगल्या गुरुनी जे काही आपल्याला जो मार्ग दाखवतो आपल्याला गुरु, त्याच्यावर आपण चालायला पाहिजे प्रामाणिकपणाने. जर आपण प्रामाणिकपणाने चाललो तर आपण आपण आपल्यावर म्हणजे त्या आपल्यावर आपण उपकार करतो. जर आपण प्रामाणिक नाही राहिलो तर आपण आपल्या स्वतःला धोका देतो, दुसऱ्याला नाही देत. कारण जर आपण चुकीच्या मार्गाने गेलो, आपले विचार जर चुकीचे झाले तर आपण चुकीच्या मार्गाला जातो. आपले विचार जर चांगले असले तर आपण चांगल्या प्रकारे काम करतो. जर आपल्या विचारात आलंच नाही का आपल्याला समजा दारू प्यायची आहे, जुगार खेळायचं आहे किंवा आपल्याला चुकीच्या ठिकाणी जायचं आहे, तर माणूस जाऊ शकत नाही. तर सर्वात पहिले आपले जे विचार आहे ते चांगले पाहिजे. आणि आपल्याला एक आपलं तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, जर आपल्याला आपल्या जीवनाचा चांगला शिल्पकार बनायचं आहे तर सर्वात पहिले आपले विचार आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.